महाराष्ट्राची सबसे कातील नृत्यांगना गौतमी पाटील आता छोट्या पडद्यावर दमदार एंट्री करते. झी मराठीवर गाजलेल्या देव माणूस मालिकेच्या तिसऱ्या सिक्कलमध्ये ती दिसणार आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये गौतमीला पाहून चाहते खुश झाले. करण जोहर एका अनोख्या कारणामुळे चर्चेत आलाय. त्याने आपल्या चेहऱ्याचा विमा काढल्याचा दावा एका व्हायरल रेडिट पोस्टमध्ये करण्यात आलाय. तर करण जोहरने ही पोस्ट करून या संदर्भातली माहिती दिली. आमिर खानने लहान मुलांसाठी बनवल्या जाणाऱ्या चित्रपटांची संख्या वाढवण्याची गरज असल्याचं म्हटलंय. तर आपण लहान मुलांसाठी खास भारतीय शैलीचे चित्रपट बनवले तर ते आर्थिकदृष्ट्याही फायदेशीर ठरतील असंही तो म्हणालाय. आमिर सितारे जमीन पर हा नवीन चित्रपट घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतंच सितारे जमीन पर या चित्रपटाचं स्पेशल स्क्रीनिंग अभिनेता आमिर खानच्या घरी पार पडलंय. यावेळी स्पेशल स्क्रीनिंगसाठी सचिन तेंडुलकर आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा हजेरी लावली. शातीर the beginning चित्रपटाचा थरारक ट्रेलर प्रदर्शित झाला. रेश्मा वायकर निर्मित आणि सुनील वायकर दिग्दर्शित हा चित्रपट तरुणाईतील ड्रग्ज व्यसनावर आधारित आहे.